डॉक्टर बाबा आढाव यांना वाढता पाठिंबा. नमस्कार, आपण बघतात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. सत्ता, संपत्ती, जात, धर्माधीतेच्या जोरावर दर दिवशी लोकशाहीचे वस्त्रहरण केले जात आहे. त्याच्या निषेधार्थ आणि संविधानातील विचार व मूल्यांचे संरक्षणासाठी पुणे येथील महात्मा फुले यांच्या वाड्यात दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून सामाजिक चळवळीतील ज्येष्ठ नेते डॉक्टर आबा आढाव यांचे तीन दिवसाचे आत्मक्लेश उपोषणास पेणमधून आज रोजी तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या उपोषणाला वाढता पाठिंबा मिळत आहे. पेण खारेपाट विकास संकल्प संघटना, आचार्य विनोबा भावे जन्मस्थान प्रतिष्ठान गागोदे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भारत जोडो अभियान, लोकमंच संघटना पेण रायगड, ग्रामसंवर्धन सामाजिक संघटना, राजीव गांधी पंचायती राज संघटना, भारतीय महिला फेडरेशन, बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, प्रहार जनशक्ती पक्ष, मूलभूत अधिकार संघर्ष समिती, संकल्प ग्राम समृद्धी प्रतिष्ठान पेण या सर्व पक्ष संघटनांनी आज पेणमधून या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
अ, सांगा ताई, अ, कोणत्या कोणत्या संघटनांनी आज पाठिंबा जाहीर केला?
पुण्यामध्ये डॉक्टर बाबा आढाव जे आत्मक्लेश उपोषणासाठी बसलेले आहेत, जे ई व्ही एमचा घोटाळा असेल किंवा अनधिकृत पैशाची उधळण असेल आणि संविधानिक मूल्य आणि विचारांचे जे पायदळी तुडवले त्याच्या विरोधात हे आंदोलन केलेलं आहे आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही पेणमधील विविध सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला आहे. त्यामध्ये अशा पंधरा संघटना आहेत. पेण खारेपाट विकास संकल्प संघटना, आचार्य विनोबा भावे जन्मस्थान प्रतिष्ठान गागोदे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भारत जोडो अभियान, लोकमंच संघटना पेण, ग्राम संवर्धन सामाजिक संघटना, राजीव गांधी पंचायती राज संघटना, भारतीय महिला फेडरेशन, बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, प्रहार जनशक्ती पक्ष, मूलभूत संविधान मूलभूत अधिकार संघर्ष समिती, संकल्प ग्राम समृद्धी प्रतिष्ठान. आणि मला वाटतं इथे अनेक नागरिक हे जबाबदारीने नागरिक म्हणून या विरोधी पक्षाची किंवा विरोधी भूमिका इथे बजावत आहेत, कारण आताच्या झालेल्या निवडणुकामध्ये विरोधी पक्षच उरलेला नाहीये, त्यामुळे नागरिकांची मोठी जबाबदारी आहे.
म्हणजे भारतातून जवळजवळ महाराष्ट्रातूनच अ, सर्व पक्षांच्या सर्व संघटनेचा पाठिंबा बाबा आढाव यांना आहे. त्यांचं वय वर्ष चौऱ्याण्णव असं सांगितलं, पंच्याण्णव असं सांगितलं जात आहे.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव वर वर्षामध्ये उपोषणाला आज ते बसतायत आणि पूर्ण भारत महाराष्ट्रातून त्यांना पाठिंबा मिळत आहे. आपल्यासमोर अ, ताई आहेत. ताई, काय सांगाल या संदर्भात?
एकूणच या निवडणुकींचा कल पाहता जे पोस्टल बॅलेटनी झालेलं मतदान आहे की महाराष्ट्रभरामध्ये जो नोकरशाही वर्ग आहे, सरकारी कर्मचारी ज्यांना मतदानासाठी जाता येत नाही ते पोस्टल मतदान करतात. त्या मतदानाची जर आपण आकडेवारी पाहिली तर अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ टक्के मतदान महाविकास आघाडीला आहे, फक्त दोन टक्के मतं ही महायुतीला जास्त आहे. आता हा सगळा सुशिक्षित वर्ग महाविकास आघाडीला मतदान करतो आणि ई व्ही एम मधले जे निकाल आहेत ते चक्रावून टाकणारे आहेत. त्यामुळे पोस्टल बॅलेटचं जे मतदान आहे ते जास्त विश्वास पूर्वक वाटतं. आणि अर्थातच जी मागणी सातत्याने होते की हे ई व्ही एम पण बंद झालं पाहिजे आणि बॅलेट पेपरनीच मतदान झालं पाहिजे. मध्यंतरी आता आंदोलनात सहभागी असलेले राजन भोसले जे म्हणाले की व्ही व्ही पॅटची जी चिठ्ठी येते ती चिठ्ठी मतदाराच्या हातात आली पाहिजे आणि ती फोल्ड करून त्यांनी मतपेटीत टाकली पाहिजे. तर हाही एक पर्याय सोपा आहे, चांगला आहे. त्याच्यामध्ये मत अवैध ठरण्याची शक्यता फार कमी आहे. मतदाराला खात्री होईल की मी जे मत ज्याला टाकलं त्या चिन्हाची चिठ्ठी माझ्या हातामध्ये आली आणि मी फोल्ड करून ती मतपेटीत टाकली, तर हा सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. काँग्रेस पक्षाची भूमिका जर म्हणायची झाली तर कालच झालेल्या काँग्रेसच्या वर्किंग कमिटीमध्ये ई व्ही एमच्याच विरोधात आणि लोकशाही पद्धतीने निवडणुका ह्या पारदर्शी व्हाव्या या एका मागणीसाठी राहुल गांधी पुन्हा एकदा एक पदयात्रा करण्याचा ठराव काल काँग्रेस वर्किंग कमिटीचा झाला आणि आता ते लोकांपर्यंत पोहोचून कुठे कुठे काय काय झालं हे समजून घेऊन निवडणूक आयोगाला सुद्धा त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. आम्हाला पूर्ण विश्वास आहे काँग्रेस पक्षांनी जशी स्वातंत्र्याची चळवळ यशस्वीरित्या लढली आणि खरं तर भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सेनानींनी आपलं बलिदान दिलं, तर ही सुद्धा स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे आणि त्यामध्ये सर्व सामाजिक संघटना आणि राजकीय पक्ष जे संविधानिक पद्धतीने काम करण्यात जास्तीत जास्त विश्वास ठेवतात असे सगळे पक्ष मिळून ही लोकशाही बळकट करण्याचं काम करायला लागलं.
धन्यवाद ताई. अ, लोकशाही बळकट करण्यासाठी सर्व पक्ष एकत्र येऊन ते काम.
मतपेटीमध्ये अनेक प्रकार गैरप्रकार झाले, तर या सगळ्या विरोधात निषेध करण्यासाठी मी आणि संविधानाचा आदर राखला गेलेला नाही. ज्या प्रकारे पैशाची उधळण झाली, गेल्या तीन महिन्यात आपण अनेक योजना पाहिल्या, दोन हजार जी आर निघालेले आहेत, एक लाख कोटी रुपये महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून उधळण्यात आले फक्त ह्या निवडणुका जिंकण्यासाठी. एवढा पैसा जर महाराष्ट्र शासनाकडे होता तर गेल्या अडीच वर्षात आणि त्या आधीच्या पाच वर्षात याच सरकारने जनतेसाठी का नाही केलं? शेतकऱ्यांना का नाही दिलं? कामगारांना का नाही दिलं? त्यांच्या हक्काचं दिलं नाही. भाजप आणि महायुतीच्या सरकारचा हे सूत्र आहे कारभाराचं की आम्ही भीक देऊ पण आम्ही हक्क देणार नाही. त्यामुळे हक्क काही देत
ताई, लाड लाडकी बहीण यांना अ, महायुतीचे जे भाजपचे सरकार होतं त्यांनी पंधरा पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात टाकले, टाकले टाकले.
नाही. तीन महिन्यात त्यांनी जवळपास साडेसात हजार रुपये या बहिणीच्या खात्यामध्ये त्यांनी टाकले.
आमचं म्हणणं असं आहे की त्यांनी महिलांच्या श्रमाचं मोल करणं ही वेगळी गोष्ट आहे, पण त्यासाठी तुम्ही धोरण का नाही? निवडणुकीच्या तीन महिने आधी ही योजना देणं याचा अर्थच लालूच दाखवून, आमिष दाखवून केवळ मतांसाठी केलेला हा खेळ होता. आणि आता निवडणुकांचे निकाल आल्याबरोबर त्यांचे निकष बदलत आहेत. ताबडतोब जी आर आलेला आहे की आता ज्यांच्या घरात टीव्ही आहे, फ्रीज आहे, अमुक आहे, तमुक आहे, ते आता ह्या योजनेतून बाहेर जातील. मग ही उधळण तेव्हा कशी केली, तेव्हा का नाही या निकषांचा विचार केला? याचा अर्थच असा आहे की फक्त निवडणुकीपुरतं लालूच देण्यासाठी आणलेली ही योजना होती आणि हे लाड होते, हा स्त्रियांचा दिलेला सन्मान नव्हता, त्यांच्या श्रमाची केलेली कदर नव्हती आणि त्यांना दिलेली सुरक्षा. आपण जेव्हा बदलापूरची घटना पाहतो, तीन साडेतीन वर्षाच्या मुलींवर अत्याचार होतात, लैंगिक अत्याचार, त्यात आरोपी पकडला जात नाही कारण शाळेचा अध्यक्ष भाजपचा असतो. अशा असा ज्यांचा व्यवहार आहे त्यांना महिलांचे लाड करणं हे फक्त निवडणुकीत.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.